आज जग चंद्रावर पोहोचलंय, पण तरीही माणूस जेव्हा घाबरतो तेव्हा समज आणि शिक्षण कामी येत नाही, बुवा बाबा कामी येतात.
बघा, तीन गोष्टी असतात: सायन्स, टेक्नॉलॉजी आणि कन्झम्पशन ऑफ टेक्नॉलॉजी. जग कुठेही पोहोचलेलं असो, आपण जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचे उपभोक्ते आहोत. माणूस चंद्रावर पोहोचला म्हणून काय झालं? आपल्याला माहीत आहे का चंद्रावर कसं पोहोचतात? भले आम्ही टाळ्या वाजवू चंद्रयान चंद्रयान, पण जर त्यांना विचारलं की ते कसं केलं जातं, तर आपल्याला माहीत थोडीच आहे. तर जसं आधी होतं चांदो मामा चांदो मामा, तसंच आता चंद्रयान चंद्रयान चालू आहे. आपल्यात वैज्ञानिक दृष्टिकोन थोडीच आला आहे. आतून तर आपण तेच जुनं जनावर राहिलो आहोत. आणि हातात आली आपल्या टेक्नॉलॉजी, स्मार्टफोन आला आहे. तर तुम्ही त्या स्मार्टफोनचा वापर कशासाठी करत आहात? बुवाबाबांचे व्हिडिओ इकडे तिकडे व्हायरल करण्यासाठी. बाहेर तुम्ही 50व्या शतकात जरी पोहोचलात तरी जोपर्यंत आतून तुम्ही जनावर आहात तोपर्यंत हे जनावर तंत्रज्ञानाचा गैरवापरच करेल. एक स्ट्रीम ऑफ थॉट आहे जो म्हणतो की जोपर्यंत हे निश्चित होत नाही की माणसाने जेवढी बाह्य प्रगती केली आहे तेवढ्याच प्रमाणात आतली प्रगती केली आहे, तोपर्यंत बाह्य प्रगती वाढवणं घातक आहे. ते असंच आहे जसं माकडाच्या हातात आधी तलवार असायची, आता ICBM आहे. आतून तर तुम्ही आताही तेच माकड आहात आणि बाहेर तुमच्या हातात आता आली आहे न्यूक्लिअर टिप मिसाईल, इंटरकॉन्टिनेंटल. तर ते माकड आता काय करणार? ते संपूर्ण जग खराब करेल. हवामान बदल दुसरं काय आहे? जी समृद्धी तुम्हाला मिळाली आहे आणि जे तंत्रज्ञान मिळालं आहे त्याचा वापर करून तुम्ही संपूर्ण पृथ्वी बर्बाद केली आहे. तर बाह्य प्रगतीमुळे हे मानू नका की त्यामुळे काही अंतर्गत प्रगती होईल. आपल्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन नाहीये, फक्त विज्ञानाची उत्पादने आहेत.